नमस्कार मंडळी, आपण आता आपल्या रंगगंधच्या abhivachan महोत्सवामध्ये अंतिम फेरीच्या जवळजवळ जात आहोत. अंतिम फेरी जवळ आली आहे. 28 फेब्रुवारी आणि 1 मार्चला सर्व स्पर्धक संघ चाळीसगाव येथे जमणार आहेत आणि आपली कला सादर करणार आहेत. <laughs> येणाऱ्या मंडळींना अर्थातच चाळीसगावमध्ये भेट देण्यासारखी कुठली ठिकाणं आहेत असा प्रश्न पडतो आणि काही गोष्टी सगळ्यांनाच माहिती आहेत. उदाहरणार्थ केकी मूस, त्यांचं कलादालन आहे, जगप्रसिद्ध असे ते कलाकार आहेत. किंवा पाटणादेवी, ते स्थान तीर्थस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. त्याच ठिकाणी भास्कराचार्यांनी शून्याचा शोध लावला, लीलावती ग्रंथ लिहिला, ते ठिकाण आहे. अशा अनेक गोष्टींच्या बाबतीत लोकांना उत्सुकता असते, ते येतात, भेट देतात. पण चाळीसगावमध्ये आता एक नवीन तीर्थक्षेत्र तयार झालेलं आहे. <laughs> म्हणजे फक्त आमच्या abhivachan स्पर्धेमध्ये येणाऱ्या लोकांसाठी मी म्हणत नाही आहे, तुम्ही चाळीसगावमध्ये कुठल्याही कामासाठी आलेला असाल पण तुम्ही भेट दिलंच पाहिजे, तिथलं काम अनुभवलंच पाहिजे असं एक नवीन तीर्थक्षेत्र चाळीसगावमध्ये सुरू झालंय. या तीर्थक्षेत्राचं नाव आहे स्वयंदीप. स्वयंदीप म्हणजे स्वतःच्या स्वतः, स्वतःच्या ऊर्जेनं, स्वतःच्या प्रेरणेनं उजळणारा दिवा, जो फक्त स्वतःच स्वतःची प्रगती करत नाही तर आजूबाजूच्या ठिकाणी पण तो प्रकाश देतो, अनेक जणांना सोबत घेतो आणि खणखणीत सूर्य उगवतो, असा हा स्वयंदीप आहे. यातल्या मुख्य अर्थातच आहेत मीनाक्षी निकम. एक श्लोक आहे, मूकम करोति वाचालम पंगु लंघयते गिरीम यत्कृपा त्वामहं वंदे परमानंद माधव. म्हणजे त्या माधवाच्या मदतीनं, माधवाच्या आशीर्वादानं काय होऊ शकतं तर मुकी माणसं बोलू शकतात, पांगळी माणसं डोंगर चढून जाऊ शकतात. हे सगळं आहे ते या मीनाक्षी निकम यांनी सिद्ध केलंय. त्यांनी आपल्या कामाचा भला मोठा डोंगर उभा करून त्या चढून त्या उंचावर त्या खूप जाऊन तिथे स्थित आहेत. आणि तो डोंगर बघायचा असेल तर तुम्हाला स्वयंदीपला भेट द्यायला हवी.
हे कसं आहे, त्यांचा जन्म तसा म्हटलं तर 8 ऑगस्ट 1973चा. पहिली 2 वर्ष त्यांचं बालपण ठीकठाक चाललं होतं, पण 2 वर्षाच्या असताना त्याला पोलिओ झाला आणि त्याच्यामुळे त्यांचे दोन्ही पाय अधू झाले. अर्थात ग्रामीण पार्श्वभूमी, गरिबीची परिस्थिती, त्यामुळे औषधोपचार ह्या सगळ्यात थोडी दिरंगाईच झाली, पण आयुष्यभरासाठी त्यांना हे अपंगत्व स्वीकारावं लागलं. पण त्यांनी आपली इच्छाशक्ती दुर्दम्य होती, त्याप्रमाणे त्यांनी त्यांचं शिक्षणही पूर्ण केलं. नुसतं परीक्षेला जायच्या, घरी अभ्यास करायच्या आणि शिकत गेल्या. 13 जानेवारी 1988ला दुसरा दुर्दैवाचा आघात झाला. त्यांच्या वडिलांचं दुर्दैवी निधन झालं. आई अशिक्षित, पाठीशी 2 भाऊ, 2 बहिणी, या सगळ्यांची ही ताई आपणहून कुटुंब प्रमुख झाली आणि अतिशय मनापासून प्रचंड काम करून या सगळ्यांना त्यांनी छान तऱ्हेनं मार्गी लावलं. एक प्रसंग त्यांच्या बाबतीतला मात्र मला अगदी आवर्जून सांगावासा वाटतो. त्यांनी सरकारी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी, अपंगत्वाचं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज केला होता आणि ते त्या त्या सरकारी अधिकाऱ्याकडे गेल्या. त्यांना इतक्या खेट्या घालायला लागला, इतका त्रास झाला की शेवटी जेव्हा ते प्रमाणपत्र हातात आलं त्यावेळेला त्या चिडून त्या अधिकाऱ्याला म्हणाला, तुम्ही अपंग म्हणून आम्हाला अशा तऱ्हेनं वागवणार असाल तर ते प्रमाणपत्र आम्हाला कवडी मोलाचं आहे, नकोय मला तुमचं हे प्रमाणपत्र. एरवी तुम्ही कशा तऱ्हेनं अपंगांना वागवता हे बघितल्यानंतर मला याचा राग येतोय. आणि त्यांनी ते प्रमाणपत्र तिथल्या तिथे फाडून टाकलं. एक लक्षात घ्या, मी यापुढे माझ्या अपंग बांधवांना, भगिनींना मी स्वतःच्या पायावर उभी करेन आणि ते स्वतःच्या पायावर कसे उभे राहतील हे बघीन आणि तुमच्याकडे भीक मागायला, आधाराची, दयेची भीक मागायला येण्याची वेळ येणार नाही त्यांच्यावर, असं मी काम करून दाखवेन. त्यांनी अक्षरशः ही भीष्म प्रतिज्ञाच केली आणि ती पूर्णही केली. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांच्या घराजवळ दिल्लीच्या स्वाती मेहता नावाच्या महिला राहत होत्या. त्यांच्या मदतीनं, त्यांच्याकडून काही काही गोष्टी शिकून त्यांनी राज क्लासेस सुरू केले. हस्तशिल्प आणि शिलाई शिक्षण केंद्र असं त्याचं स्वरूप होतं.
त्यामध्ये जवळजवळ 2000हून अधिक महिला सक्षम झाल्या. त्या तिथे शिकल्या, त्यांचा स्वतःचा रोजगार मिळवायला लागल्या आणि उत्तम तऱ्हेनं काम करायला लागल्या. जुलै 2016मध्ये त्यांनी स्वयंदीप हा प्रकल्प सुरू केला. एका 4 खोल्यांच्या घरामध्ये तिथे 30हून अधिक महिला निवासी होत्या. त्यांचं तिथे प्रशिक्षण होत होतं, तसंच त्यांना तिथे रोजगार मिळेल यासाठी सुद्धा प्रयत्न केला जात होता. वेगवेगळ्या सरकारी योजनांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी प्रदर्शन मांडून, वेगवेगळ्या लोकांशी बोलून, वेगवेगळ्या ठिकाणी प्रसंगी लेख, गोष्टी याबद्दलची माहिती देऊन ते या गोष्टीबद्दल सगळ्यांना माहिती होत होतं आणि लोक तिथं जाऊन गोष्टी खरेदी करत होते. या बाबतीत मला असं वाटतं की मीनाक्षी ताईंच्या दोन गोष्टी मला खूप महत्त्वाच्या वाटतात. एक म्हणजे दुर्दम्य अशी इच्छाशक्ती त्यांच्याकडे आहे आणि दुसरं म्हणजे संवेदनशीलता आहे. या संवेदनशीलतेचं रूप त्यांच्या कवितेतून दिसतं. त्यांचा व्यथा नावाचा काव्यसंग्रह प्रकाशित झाला आहे. अपंग स्मृती हे एक साप्ताहिक आहे, त्याच्या त्या सहसंपादिका आहेत. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठामध्ये त्या सिनेट सदस्यही आहेत. आपल्या या सगळ्या संवेदनशीलतेचा उपयोग त्या आपल्या या सगळ्या कामामध्ये निश्चितपणे करून घेतात. आता खडकी बुद्रुक या चाळीसगावच्या भागात जिथे MIDC आहे तिथे 25,000 चौरस फुटाचा एक वस्त्रनिर्मितीचा कारखानाच त्यांनी आता सुरू केला आहे. तिथे 200हून अधिक अपंग महिलांना काम मिळत आहे. स्वयंदीप महिला संघ असं त्याचं नाव आहे. या ठिकाणी काय केलं जातं तर कपडे, युनिफॉर्म्स, फॅन्सी ड्रेसेस, पिशव्या अशा सगळ्या गोष्टी त्या कापडापासून बनवतात. मला सांगायला अभिमान वाटतो, रेमंड्स जे नाव आज जगप्रसिद्ध आहे ती कंपनी यांच्याकडून त्यांचे शर्ट्स शिवून घेते. म्हणजे या लोकांनी आपला अभ्यास करून, शिक्षण मिळवून, प्रशिक्षण मिळवून किती छान तऱ्हेनं कुठल्या दर्जाचं, किती उत्तम दर्जाचं काम ते करतायत हे आपल्या लक्षात येईल. आणि कधी कधी मधून मधून वेगवेगळ्या गोष्टीसुद्धा करतात. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी झाले की कापडाचे झेंडे बनवतात. आता गुढीपाडवा जवळ आलाय, त्यांनी उत्तम बनवलेल्या गुढ्या तिथे उपलब्ध आहेत. किंवा आपण पुष्पगुच्छ देतो, ते पुष्पगुच्छ नाही म्हटलं तरी उपयोगाला येत नाहीत, ते ते नाहीसेच होतात शेवटी. पण नॅपकिनचे गुच्छ उत्तम तऱ्हेचे असे ते बनवतात आणि त्या गुच्छ जर आपण पाहुण्यांना प्रेझेंट दिले ते त्यांच्या वापरातही येतात आणि कायमस्वरूपी सोबत राहतात. अशा वेगवेगळ्या नवनवीन कल्पना घेऊन ते काय काही काम करत असतात. डॉक्टर लोकांसाठी लागणारं सर्जिकल काम म्हणजे तिथले लागणारी कापडं, एप्रन्स किंवा या सगळ्या गोष्टी त्या तयार करतात. वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये युनिफॉर्म्स लागतात, शाळेमध्ये युनिफॉर्म्स लागतात, त्याही त्या तयार करतात आणि मोठ्या प्रमाणावर हे सगळं काम सुरू आहे. खरं म्हणजे हा जो स्वयंदीप प्रकल्प आहे हा दिव्यांग महिलांना केवळ रोजगारच देतोय, नियमित रोजगारच देतोय असं नाही, तर त्यांच्या आयुष्यात आत्मविश्वास, आत्मसन्मान आणि आनंदी जीवन मिळवणं ही गोष्ट करून देतोय. एकाच ठिकाणी कामाचं केंद्र, निवास, भोजन आणि करमणुकीच्या सुविधा उपलब्ध करून द्यायचा त्यांचा मानस आहे. आपण काय करू शकतो हो? हे सगळं ऐकल्यानंतर मला तुम्हाला काही गोष्टी सुचवाव्याशा वाटतात. चाळीसगावात आलात की अवश्य या उपक्रमाला भेट द्या. ते जे काही कपडे, युनिफॉर्म्स, फॅन्सी ड्रेसेस, पिशव्या, झेंडा, गुढी, नॅपकिनचे गुच्छ या सगळ्या त्या बनवतात, त्याच्या ऑर्डर्स मिळवून द्या. त्या वेगवेगळ्या ठिकाणी भेट म्हणून द्या, वापरात आणा, तर हे खूप मोठं काम होईल. त्यांना विस्तारासाठी जागा उपलब्ध करून देता येईल का आपल्याला, ज्याच्यामुळे अधिक महिलांना रोजगार मिळू शकेल. त्यांचं एखादं विक्री युनिट आपण आपल्या शहराच्या भागामध्ये कुठेतरी निर्माण करू शकतो का? जसं आत्ता गुढीच्या दिवसांसाठी म्हणून स्वागत मेडिकल आमच्या शेजारचं, त्यांनी त्यांच्या गुढ्या आपल्या दुकानात उपलब्ध केलेल्या आहेत. या महिलांच्यासाठी वाहनाची व्यवस्था आपल्याला करता येईल का? म्हणजे त्यांना दैनंदिन प्रवास त्यांचा सोयीचा होईल. बाहेरगावून, खेड्यापाड्यातून किंवा चाळीसगावातून येणाऱ्या त्या ज्या महिलांसाठी ही व्यवस्था होणं गरजेचं आहे. सिलाई मशीन तुम्ही मदत करून देणार आहात का? त्याच्यामुळे उत्पादन क्षमता वाढेल, अधिक लोकांना रोजगार मिळेल. आपला अमूल्य वेळ आणि मार्गदर्शन, नवीन नवीन सुचणाऱ्या कल्पना ज्यामुळे या महिलांना योग्य दिशा मिळेल, असं काही करता येईल का?
आपला सहभाग दिव्यांग महिलांच्या आत्मनिर्भरतेचा आधार बनू शकतो. तेव्हा मंडळी, मी काही गोष्टी सुचवल्या, तुम्हाला नवीन काही सुचत असेल तर तेही करा, पण हा स्वयंदीप आपला पण आहे हे लक्षात ठेवा. आपल्याला जर का आर्थिक मदत काही करायची असेल तर सोबतच आम्ही त्यांचा अकाउंट नंबर, त्याचे डिटेल्स टाकलेले आहेत. आर्थिक मदत तुम्ही करू शकता. कुठल्याही प्रकारे मदत ही तुम्हाला खूप मोठं पुण्य मिळवून देईल. आपण सगळे मिळून आता ठरवूया की आपल्याला ह्या उपक्रमाला जास्तीत जास्त मदत करायची आहे. इतकी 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 की त्यांना म्हणायला लागलं पाहिजे, देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी. धन्यवाद.